नमस्कार. ईश्वरीसोबत अर्णवसुद्धा तिच्या माहेरी राहायला गेलेला असतो. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेशची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला राकेश म्हणत असतो, काहीही झालं ना मिस इंदोर तरी मी तुम्हा दोघांना तिथे राहू देणार नाही. तुम्हाला दोघांना इथे यावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, खरं सांगू का, आज ती ईश्वरी या घरात नाहीये ना तर मला किती शांतता वाटते, मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, असं काय करताय, पण ती आपल्या नजरेसमोरच पाहिजे. तेव्हा वल्लरी बोलते, कशाला नजरेसमोर, काही एक गरज नाही, जेवढी या घरापासून लांब जाईल ना तेवढेच बरं. तेव्हा मोठ्यानी राकेश वल्लरीवरती ओरडतो आणि म्हणतो, मामी तुम्हाला समजत नाही का तुम्ही काय बोलताय ते? मामी अहो जरा विचार करा, ती ईश्वरी तिकडे जाऊन राहिले तर आपला अर्णव सुद्धा तिकडे गेलाय, तुम्हाला कळतंय का मामी? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, हो ही तर गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही. आणि जेव्हा ही गोष्ट लावण्याला कळेल तेव्हा मात्र ती तर धिंगाणाच घालेल. हे ऐकल्यानंतर राकेश बोलतो, तिला काय करायचंय ते करू देत, पण आधी मला काहीतरी केलं पाहिजे. काही झालं तरी तो अर्णव इथे आलाच पाहिजे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, जावई बापू तुमच्यावरतीच हो आता माझा विश्वास, तुम्हीच काहीतरी कराल. जावई बापू खरं सांगायचं तर तुमच्याशिवाय कोणावरती विश्वास नाही माझा. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी असं बोलताच राकेश बोलतो, तुम्ही काळजी करू नका मामी, मी सगळं व्यवस्थितच करणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते, कारण मामा तिला घेऊन ईश्वरीच्या माहेरी जाणार असतात. वल्लरी म्हणत असते, काही झालं तरी काल पडलेलं स्वप्न होतं ते भयानक होतं आणि त्याच्यानंतर जर का मी आता गेले तर मात्र ते स्वप्न सत्यात उतरेल आणि काही झालं तरी मला ते स्वप्न सत्यात उतरू द्यायचं नाही. पण काय करू मी, मलाच कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे, पण काय करावं तेच समजत नाही आहे. आणि तेवढ्यात ईश्वरी खूपच इकडे चिडलेली असते. ती अर्णवला म्हणत असते, अर्णव सर तुम्हाला सोडणार नाही मी. आणि ती रात्रीची त्याला घाबरवत असते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, अगं बाई झोप, मी हरलो, तू जिंकलीस बस. आणि अर्णव लगेच झोपलेला असतो आणि ईश्वरी म्हणते, हां हां ठीक आहे झोपा चला. आणि लगेच तो झोपी जातो. ईश्वरी मात्र स्वतःशीच म्हणत असते, अर्णव सर किती किती मनाने चांगले आहेत आणि मी मात्र त्यांना उगाचच त्रास देत असते, पण काय करू, हा फडकूचंद सुद्धा काही कमी नाहीये, मला सुद्धा त्रासच देत असतो, प्रत्येक वेळेला मला त्रास देत असतो, तो असंच करतो म्हणून तर मला त्याच्याशी असं वागावं लागतं. आणि ती सुद्धा झोपते. तर इकडे सुप्रिया नम्रताला बोलते, नम्रता खरं सांगायचं तर ईश्वरीच्या आयुष्यातील हा आनंद बघून खूपच भारी वाटतंय, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय ते.
तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो ना, अर्णव सर किती काळजी घेतात ईश्वरीची. खरं तर आपली ईश्वरी खूपच नशीबवान आहे की तिला अर्णव सरांसारखा नवरा मिळालाय. तेव्हा मात्र सुप्रिया हो असं बोलते. तर इकडे राकेश दूध तयार करत असतो आणि त्या दुधामध्ये काहीतरी घालत असतो आणि म्हणत असतो, अंजली अंजली माफ कर मला, पण काय करणार, तुझी तब्येत खराब करणं हेच तर माझं काम आहे. त्याशिवाय माझी इंदोरी जिलेबी इथे येईल का? आणि काही झालं ना तरी मला माझ्या इंदोरी जिलेबीला इथे बोलवायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरी इकडे अर्णवला म्हणत असते, अर्णव सर का कुणास ठाऊक मनात खूपच भीती निर्माण झाली. त्यावेळेला अर्णव बोलतो, काही नाही, झोप. तुझ्या मनात भीती? अगं तुझ्याविषयी भीती तर माझ्या मनात निर्माण झाली. कधी उठून काय करशील ना सांगता येत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, गप्प बसा. त्यावेळेला अर्णव बोलतो, हो झोपतो. आणि अर्णव काळजी करत असतो. तो म्हणत असतो, का कुणास ठाऊक पण ताईची खूपच काळजी वाटतेय, खूप भीती वाटतेय. इकडे मात्र राकेश दुधाचा ग्लास घेऊन त्याच्या रूममध्ये गेलेला असतो, पण त्यावेळेला तिथे अंजली नसतेच. ते बघून तर राकेशची खूपच चिडचिड होते. तो मोठमोठ्याने अंजली अंजली अशा हाका मारत असतो, पण अंजली मात्र त्याला कुठेच दिसत नसते. हे बघून मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, त्याची खूपच चिडचिड झालेली असते. आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे अंजली ईश्वरीच्या माहेरी आलेली असते आणि ती मोठमोठ्याने ईश्वरीला हाक मारत असते. ती ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी ईश्वरी लवकरात लवकर इकडे ये. तेव्हा मात्र अर्णवला जाग येते आणि अर्णव बोलतो, असं वाटतंय का तुला की ताई तुला हाक मारते? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही हो, तुम्हाला ताईंचे भास होत आहेत का? तुम्ही शांत झोपा, नका काळजी करू कोणत्या गोष्टींची, तुम्ही खूपच काळजी करता. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, का कुणास ठाऊक पण ताई हाका मारते असा आवाज आला. आणि तेवढ्यात मोठ्यानी ईश्वरी, अर्णव, अरे बाहेर या की मी आलीये. हे ऐकल्यानंतर ईश्वरी बोलते, हो ताईंचाच आवाज आहे, पण एवढ्या रात्री काय झालं असेल? तेव्हा मात्र अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर घाबरू नका, चला बाहेर जाऊया. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्या राकेशने माझ्या ताईला तर काही केलं नसेल ना? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, त्या राकेशची एवढी हिंमत नाही की तो अंजली ताईंना काही करेल, तुम्ही काळजी करू नका, चला बाहेर. आणि जर का त्यांनी काही केलं असेल ना तर त्याच्या झिंजा उपटत त्याला फरफटत पोलिसांच्या ताब्यात देईन. आणि तेवढ्यात ईश्वरी आणि सगळे घरचे खाली आलेले असतात आणि ते दरवाजा उघडतात.
अंजलीला बघून अर्णव लगेच तिला मिठी मारतो आणि म्हणतो, ताई काय झालं? ताई एवढ्या रात्री तू इथे का आलीस? मी ताई उगाचच आलो इथे तुला एकटीला सोडून. मला माहिती होतं तुला माझी गरज लागणार. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे काळजी नको करूस, अरे मी तर तुझ्या सोबत इथे राहायला आली आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई तुम्ही इथे माझ्या माहेरी राहायला आलात? तेव्हा लगेच अंजली बोलते, का चालणार नाही का मी इथे राहिले तर? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो नक्कीच चालेल. अहो पण एवढ्या रात्री कशाला आलात तुम्ही, घरी सांगून आलात का? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, नाही ना, घरी सांगून आलेच नाही मी. तेव्हा राकेश बोलतो, अगं घरचे सगळे काळजी करतील ना. तर इकडे राकेश हॉलमध्ये आलेला असतो आणि तो मोठमोठ्यानी, अंजली अंजली अगं कुठे आहेस तू? तेवढ्या तिथे वल्लरी, आकाश, मामा सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला वल्लरी विचारते, जावई बापू अहो काय झालं? जावई बापू अहो सांगाल का, अंजलीला कशाला हाक मारताय आणि अंजली तर तुमच्याच रूममध्ये असणार ना? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, ती माझ्या रूममध्ये नाही आहे म्हणून तर हाका मारतोय ना. मामी तुम्ही पण ना नको ते प्रश्न आता विचारू नका, अंजलीला शोधा. तेव्हा लगेच आकाश बोलतो, प्लीज प्लीज एवढे हायपर होऊ नका, एवढे हायपर कशाला होताय तुम्ही, एवढे हायपर व्हायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, इथेच कुठेतरी अंजली असणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, इकडे अंजलीला बोलतो, ताई तू एवढ्या अचानक रात्री का निघून आलीस, काही झालंय का? तेव्हा अंजली बोलते, नाही ना, मला खूपच असं थकल्यासारखं वाटत होतं, असं कोणाजवळ तरी बोलावं वाटत होतं आणि तेव्हा ईश्वरीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. तेव्हा म्हटलं नाही, ईश्वरी जर का या घरात असेल तरच मला बरं वाटतं आणि म्हणूनच मी इथे निघून आले. म्हणजे काकू काका मी इथे राहिले तर चालेल ना? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, अंजली ताई अहो असं काय करताय, हे घर तुमचंच आहे आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही आहात ना इथे, तुम्हाला जेवढे दिवस राहायचं आहे तेवढे दिवस राहा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई काय झालंय, तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, काही नाही ग, असं काहीच नाहीये, तू उगाच विचार करू नकोस. आणि खरं सांगू का, मला तुझी खूपच आठवण येत होती. आणि ती लगेच अंजलीला मिठी मारते. तेव्हा मात्र ईश्वरी स्वतःशीच बोलते, अंजलीताई काहीतरी झालंय ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ आहात आणि ज्यामुळे तुम्ही इथे आलात. अंजलीताई असं काय झालंय जे तुम्ही माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करताय? पण अंजलीताई मी मात्र शांत बसणार नाही ते सर्व शोधल्याशिवाय. मी त्या सर्व गोष्टींच्या मुळाशी जाणारच. तुम्ही काळजीच करू नका अंजलीताई, आता तुम्ही असं का वागताय ते मी शोधून काढणारच.
तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर, ताईला बेडरूममध्ये घेऊन जा आणि तुझ्याच सोबत तिला झोपव, मी सुद्धा तिथेच येतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो. त्यावेळेला सुप्रिया बोलते, अंजली ताई काही लागलं ना तर घाबरू नका, अगदी अगदी तुम्ही मला मनापासून सांगा. तेव्हा अंजली बोलते, हो काकू, मी नाही घाबरणार. आणि त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, एक काम करताय का, म्हणजे मामा, आकाश सर सगळेजण काळजीच असतील, कारण अंजलीताई अशा निघून आल्यात ना, तुम्ही त्यांना फोन करताय का? तेव्हा अर्णव बोलतो, हो मी त्यांना फोन करतो. तर इकडे आकाश सगळीकडे शोधून आलेला असतो. त्यावेळेला आकाश मोठ्याने बोलतो, काय चाललंय हे? तुमचं जे काही चाललंय ते चुकीचं आहे असं नाही का वाटत? जरा विचार करा, अंजलीताई अशी जाऊच कशी काय शकते? आणि आकाश, तुम्ही राकेश जिजू कुठे होतात त्यावेळेला? राकेश जिजू, तुमचं लक्ष नव्हतं का ताईवरती? तेव्हा लगेच राकेश बोलतो, आकाश आकाश अरे शांत हो, असं काहीच नाहीये. अरे माझं तुझ्या ताईवरती लक्ष नसेल का? अरे पण तुझी ताई तिथे नव्हतीच, त्याला मी काय करणार? आणि तसंही आकाश, तुझी ताई मला आता कोणत्या गोष्टी सांगून नाही करत. तेव्हा मात्र आकाश, मला कळत नाही ताई गेली कुठे, आता दादाला काय उत्तर द्यायचं?
तो मला.
दादाला जेव्हा हे समजेल ना तेव्हा दादा खूपच चिडेल माझ्यावरती. एकही जबाबदारी मी त्याची यशस्वीरित्या पार पाडू शकत नाही. त्यांनी मला सांगितलं होतं की ताईवरती लक्ष ठेव, तरी सुद्धा मी ताईवरती लक्ष का ठेवलं नाही? तेव्हा लगेच मामा बोलतो, आकाश आकाश शांत हो, अजिबात काळजी करू नकोस. आकाश कशाला एवढा आकंडतांडव करतोस, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र आकाशला खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, प्लीज या सर्व गोष्टी आता इथल्या इथे थांबवा, कारण खूप त्रास व्हायला लागलाय. असं वाटायला लागलंय की सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला लगेच अर्णवचा फोन आकाशच्या मोबाईलवरती आलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आकाश अरे ताई इकडे आले. हे ऐकल्यानंतर आकाश बोलतो, काय पण ताई तिथे काय करते, ताई तिथे कशी काय गेली?
अरे.
तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय अंजली तिकडे आहे, अंजली तिकडे कशी काय गेली आणि तेही मला न सांगता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याला सांगायची तर गरजच नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, काय झालंय दादा तुला, असं का बोलतोस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, जीजू तुम्ही काळजी करू नका, ताई तिथे आहे आणि ती सुखरूप आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी जातो तिथे. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, त्यांना सांग इथे यायची काही एक गरज नाही आणि अंजली अगदी मस्त आहे आणि अंजलीने स्वतः सांगितलंय. तेव्हा लगेच आकाश म्हणतो हो, आणि लगेच आकाशने फोन ठेवलेला असतो. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी जातो तिकडे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही जिजू, तुम्हाला ताईने सांगितलंय की तिकडे येऊ नका म्हणून, काही एक गरज नाही सांगितलंय. हे ऐकल्यानंतर राकेशचे चांगलेच धाबे दणाणलेले असतात.
राकेश बोलतो, काय? अंजलीने मला सांगितलंय तिकडे येऊ नका म्हणून? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हो ताईनेच सांगितलंय तुम्हाला तिकडे पाठवू नको म्हणून. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलीच बोलती राकेशची बंद झालेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेश त्याच्या रूममध्ये मोठमोठ्याने ओरडत असतो. तो म्हणत असतो, सोडणार नाही अंजली मी तुला, अशी का वागलीस तू? असं वागायची गरजच काय होती तुला? अंजली, तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? तू तिकडे का गेलीस? म्हणजे तू मला न सांगता अंजली इथून निघून गेलीस? तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला वल्लरी तिथे आलेली असते. वल्लरी राकेशला म्हणते, बस झालं आता, काय चाललंय जावई बापू तुमचं? अहो तुम्ही स्वतःच्या बायकोला धाकात ठेवू शकत नाही. जावई बापू जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुम्ही काय माझ्या जखमेवरती मीठ चोळायला आलात का, की मुद्दामून हे सर्व करता? हे बघा, तुमची ही नाटकं बंद करा आणि मला नको ते आता सांगू नका, जा तुम्ही इथून. आणि तेव्हा तो वल्लरीला बाहेर काढतो. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. वल्लरी लगेच मोठ्याने बोलते, काय झालंय काय तुम्हाला? असं का वागताय तुम्ही? आणि असं वागून तुम्हाला काय मिळतंय? प्लीज प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तो बोलतो, सांगितलं ना मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही म्हणून, आणि प्लीज आता गेलात ना तर बरं होईल. आणि शेवटी वल्लरी तिथून बाहेर पडलेली असते आणि ती बोलते, करा काय करायचंय ते करा, तुम्हाला तुमचं वागणंच मुळात मला कळत नाहीये, असं का वागताय ना तेच समजत नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा जावई बापू, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि तो म्हणतो, प्लीज जा इथून, उगाचच मला वाद घालायला लावू नका आणि मला तर तुमच्याशी वाद घालायचाच नाहीये, तुम्ही जर का गेलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी वल्लरी तिथून निघून गेलेली असते. राकेश म्हणत असतो, अंजली अंजली तू सगळ्या प्लॅनची माझ्या वाट लावलीस, आता मात्र मी तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अंजलीच्या समोर राकेशचं खरं सत्य येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.